हॅलो फ्रेंड, तर कसे आहात? मस्त आणि मजेत ना? मी पण मस्त आणि मजेत. मी ना आमच्या गव्हाला पाणी द्यायचे, पण काय झालं माहिती का, एक म्हणजे ऊसामध्ये लिकेज निघालं पाईपलाईन, आणि त्यांनी सांगितलं आता चार पाच दिवस ऊस तोडल्याशिवाय तुम्ही हे करू नका, म्हणजे मोटर चालू करू नका. तर आता या गव्हाला पाणी पाहिजे होतं. आ आधीच एक सात ते सात दिवस झालं होतं गव्हाला पाणी नव्हतं, आणि आता पुन्हा चार पाच दिवस म्हणजे किती दिवस जातात माहीत नाही आता ते ऊस तोडण्यासाठी. असं आहे शेतकऱ्याचं. आणि पाण्याची इतकी गरज आहे ना गव्हाला की विचारायचं नाही, कारण लास्टच्या टप्प्यात गहू आहे, एक एक महिनाभरात गहू निघेलच. तर असं आहे शेतकऱ्याच्या, म्हणजे प्रत्येक वेळी शेतकऱ्याच्या वाट्याला ही संकटच आहेत. नैसर्गिक असो कोणती असो, कोणती ना कोणती संकटं ही आहेत. खरंच खूप अवघड आहे. खूप जीव तुटतो जेव्हा आपल्या मालाला असं पाणी वगैरे लेट होतं किंवा असं काही होतं. आणि हे मेन म्हणजे रब्बी हंगामातील हक्काचं पीक असतं, कारण काय होतं पावसाळ्यामध्ये हे नसतं, जास्त पाऊस येतो, पिकं येतात, कधी येत नाहीत. पुन्हा उन्हाळ्यामध्ये पाणी कमी पडतं. मेन म्हणजे हेच पिकं असतं आणि ह्या पिकाला असं म्हणजे मला इतकं सांगायचं आहे की शेतकऱ्याच्या वाट्याला ही फक्त फक्त संकटच आहेत, बाकी जास्त काही नाही. आणि लाखो रुपयांची बियाणे मातीत पेरतो shetkri, आणि जर असं होत असेल तर त्याचा काय उपयोग. हा सगळा गहू आहे आणि ना पाण्याची गरज इतकं म्हणजे बरंच आहे बरं काही पाण्याची गरज आहे. आणि असं झाले काय करणार शेवटी, आता पर्याय नाही. जेव्हा चालू होईन पाणी तेव्हा होईन. चलतंय आता काय करता. इकडं आमची चिंगी बांधली आणि आमच्या ना इथं हे आमचं न्यू मेंबर ॲड केलं आहे. छोटी आहे ती गाई, ते मोठी करायची. आम्ही तेच करत असतो कायम, छोटी गाई घेऊन मोठी करत असतो. गाई असो, शेळी असो, काही असो, त्यातच मेन असते, त्यातच पैसे मिळतात जास्त. आमचे छोटे सरकारी कुठे आहे काय माहिती, पण गेलेत म्हणे क्रिकेट खेळायला जातो मी. कुठं काय दिसत तर नाही, मला नाही दिसत कुठे आहेत. आज आहे महाशिवरात्र आणि माझं चालू आहे खिचडी करण्याचं काम. तर आता आज काही चुलीवरती नाही, घरामध्येच खिचडी करते, कारण सकाळी सकाळी मला ही हॉटेलकडे जायची धावपळ असते. आमच्या कॅमेरामॅननी बटाटे सोलून दिले ते मी आज बटाटे टाकणार आहे खिचडीमध्ये, कारण आज खिचडी सगळ्यांना करायची आहे. बरीच आहे ही खिचडी, म्हणजे ही जी कढई आहे ती फुल होईल. बटाटे जास्त टाकते मी. छोटे सरकार आणि ना आमच्या कॅमेरामॅनचा रस्त्यावर खेळायचं काम चाललंय. इतकी जागा आहे पण आहे ना, तू का उड्या मारीत बसते बापरे. पडशील तिथे, पडशील.